वक्फ सुधारणा कायद्याचे निमित्त करून पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर होत असलेल्या नरसंहार विरोधात ठाण्यात बजरंग दल व विश्व हिंदू परिषद आणि हिंदू संघटनांनी निदर्शने केली. यावेळी आंदोलकांनी जय श्रीराम, भारत माता की जय अशा घोषणा देत पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी केली. केंद्र सरकारने वक्फ सुधारणा कायदा अधिनियम संसदेत मंजूर केल्यानंतर पश्चिम बंगाल राज्यात हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार, खुनाच्या घटना वारंवार वाढत आहे. हिंदूंवर होणाऱ्या या नरसंहार आणि अत्याचाराच्या विरोधात सर्वत्र संताप व्यक्त होत असून देशभरात हिंदू संघटनांकडून पश्चिम बंगाल सरकारविरोधात क्रोध व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवर ठाण्यातही बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, दुर्गा वाहिनी, मातृशक्ती आदी हिंदू संघटनांच्या वतीने ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय शासकीय विश्रामगृहाच्या बाहेर निदर्शने करण्यात आली. आंदोलकांनी घोषणा देत पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लावण्याची मागणी करण्यात आली. या आंदोलनात बजरंग दल ठाणे संयोजक ॲडव्होकेट सर्वेश तिवारी, विश्व हिंदू परिषद जिल्हा मंत्री सौरभ पांडे, बजरंग दल संयोजक वेदांत जाधव, दुर्गा वाहिनी प्रांत संयोजिका स्वाती भोसले, मातृशक्ती घोडबंदर रोडच्या रजनी जैन आदींसह शेकडो हिंदू बांधव व भगिनी उपस्थित होते.
जय श्रीराम. हे बघा, ज्या प्रकारे बंगालमध्ये हिंदूंचा नरसंहार होतोय ते हे एक पीडादायक घटना आहे आणि आम्ही या आंदोलन आज पूर्ण विश्वभरात आम्ही आंदोलन करत आहोत. या आंदोलनाचा मागे आमचा उद्देश फक्त एवढा आहे की केंद्र सरकारला आणि महामहिम राष्ट्रपतींना आमचं निवेदन आहे की जल्द से जल्द जेवढा लवकर होऊ शकतो तेवढा लवकर बंगालमध्ये आपण राष्ट्रपती शासन लागू करा. आणि कारण की तिकडचे जे हिंदू आहेत ते हिंदूंना आणि आमच्या माता वहिनींना तिकडे बलात्कार करतायत लोक, जे जिहादी जे आहेत आणि त्यांना मारतायत, रस्त्यावर खंब्यावर टाकून देतात. हे किती दिवस आपण हे दृश्य पाहत राहणार? कधीतरी आपलं रक्त उबळला पाहिजे की नाही? तर हे जे विचार आहेत ते हे सर्व कार्यकर्ते समाजची लोक आहेत, हे आज इथे घेऊन आपले विचार मांडायला आलेत. कारण काय केंद्र सरकारपर्यंत हा मेसेज आज पूर्ण विश्वभरात जाणार आहे, पूर्ण देशभरात आमचा कार्यक्रम आहे, आज पूर्ण देशभरात आमचं आंदोलन आहे. हे कधी ना कधी तर थांबावं लागेल ना. हा आपला हिंदू राष्ट्र आहे. आपण जेव्हा 47 मध्ये आम्ही विभाजन केलं तेव्हा धर्माच्या आधारावर विभाजन झाला होता. हे काय चालू आहे रोज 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 देशात कोणी मुल्ला उठून कोणालाही मारतायत, जिहादी करतायत, लव जिहाद करतायत, गौ हत्या करतायत. आम्ही किती दिवस गप्पा बसणार? हे आमची पण प्रतिक्रिया येईल कधी ना कधी. तर हे सरकारला आता समजावं लागेल. हे महामहिम राष्ट्रपतींना आमचं निवेदन आहे, आम्ही त्यांना निवेदन करू शकतो की तुम्ही लवकरात लवकर तिथे राष्ट्रपती शासन लागू करा, तेवढंच आमचं निवेदन आहे फक्त.
केंद्रामध्ये म्हणजे केंद्रामध्ये भाजपचं
बघा, केंद्रामध्ये भाजपचं मी जसं आपलं आता भाषणामध्ये म्हटलं की बाबा पंतप्रधान नरेंद्र मोदी पण संघाच्या साखातून गेले, बरोबर? तर त्यांना ते कुठे ना कुठेतरी वाटलं पाहिजे. हे आमचा मेसेज आहे की बाबा जल्द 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 जे आहे ते हिंदूंच्या सुरक्षेसाठी बरंच कार्य करतायत. त्यांनीच वक्फ बोर्डचे जे संशोधन आणलं आहे ते कशासाठी आणलं आहे? ते सर्व देशभरात जे लोक राहतात हे वक्फ बोर्ड काय करत होती, कोणाची जागा हडपून घेत होती, ते त्यासाठी आपण वक्फ बोर्डचा कानून आणलं. पण त्यासाठी ते बंगालमध्ये जी घटना घडते त्याला तर कुठे ना कुठे थांबावं लागेल. तर हे आमचं निवेदन आहे, आम्ही आमचं निवेदन पोहोचू.
निवेदनावर कारवाई नाही झाली तर बजरंग दलाचा पुढचा पाऊल काय?
नाही, पुढच्या जे असेल, जसा केंद्राकडून आमचं संघटन विभागा विश्व हिंदू परिषद बजरंग दल आम्ही स्वतःच्या मनाने काही करत नाही. आम्हाला केंद्राकडून जे आदेश येईल आमच्या संघटनतर्फे तसं आम्ही पुढच्या निर्धारित करू आंदोलन कसं असेल. कि आज पूरे देश भर में हर जिलों में विश्व हिंदू परिषद बजरंग दल के कार्यकर्ता, ये देशव्यापी आंदोलन है आज का. यहाँ से हम ये मैसेज देना चाहते हैं और हिंदू समाज को भी एकत्रित करके और प्रशासन तक ये मैसेज पहुंचाना चाहते हैं कि बंगाल में जो घटना घट रही है, हिंदुओं के ऊपर जो नरसंहार हो रहा है, माताओं बहनों के साथ जो वहाँ पे बलात्कार हो रहा है, वो कितना दिन बर्दाश्त करेंगे हम? हिंदू समाज के लोग हम इतने भी नपुंसक नहीं हो गए कि हम अपनी माताओं बहनों के साथ हमारे बलात्कार हो रहा है और हम यहाँ पे खड़े होकर देखेंगे. तो इसका प्रतिकार कभी ना कभी तो देना पड़ेगा. हम अभी निवेदन कर रहे हैं बजरंग दल के माध्यम से कि आप वहाँ पे राष्ट्रपति शासन लागू करिए और वहाँ के हिंदुओं की सुरक्षा को आप नियंत्रित करिए कि वहाँ पे किसी हिंदू को कोई तकलीफ ना हो, हमारी माताओं बहनों को वहाँ पे कोई तकलीफ ना हो. ये हमारा निवेदन है आज का. और हम पूरे देश में हर जिलों में ये निवेदन दे रहे हैं, महामहिम राष्ट्रपति तक ये निवेदन जाने वाला है.
कहीं सरकार विफल हो रही क्या इस मैटर को लेकर?
देखिए, हम सरकार में तो बैठे नहीं है, हम संघ के, हम विश्व हिंदू परिषद के बजरंग दल के कार्यकर्ता है. समाज में समाज की सुरक्षा और लोगों का कार्य करना हमारा ये काम है. हमको जिस तरीके से दिख रहा है, जो दृश्य हम न्यूज़ में देख रहे हैं, मीडिया में देख रहे हैं, हमारे वहाँ पे जो कार्यकर्ता झेल रहे हैं, उस तरीके से हम आज हमें जो मैसेज मिल रहा है उस तरीके से हम अपनी रणनीति निर्धारित करते हैं और आगे की जो रणनीति होगी इसके बाद वो संगठन तय करेगा केंद्रीय स्तर पे, उस तरह से हम सभी कार्यकर्ता उसको आगे बढ़ाएंगे.
जय श्रीराम, जय दुर्गे. आजपर्यंत आपण नेहमी बघतच आलो आहे की प्रत्येक वेळेला असं वाटतं की बजरंग दल विनाकारण आंदोलन करतं, तर हे विनाकारण होणारं आंदोलन नाही आहे. जसा समाज झोपलेला आहे की हिंदूंवरच कायम अत्याचार का होतो? जर हिंदुस्थानात आपण राहत आहोत, भारतात राहत आहोत आणि आपल्या भारतातच हिंदूंवर होणारे अत्याचार जर आपण सहन करत राहिलो तर पुढे येणारी परिस्थिती फार बिकट होऊ शकते आणि हे होऊ नये म्हणून हे बजरंग दल कायम आंदोलन करत असतात. तर ह्या आंदोलनाचा असा उद्देश असतो की निदान सरकारने जागृत होऊन ह्या सगळ्या होणाऱ्या गोष्टींना कुठेतरी पतन व्हावं आणि ह्या गोष्टी कायम निश्चित होऊन पडल्या पाहिजेत, की ह्या गोष्टी पुढे आल्या नाही पाहिजेत, ह्याच्यासाठी हे आंदोलन घडत असतं. आंदोलन घडण्यामागचं आता आपण बघितलं की वक्फ बोर्ड जसं संसदेत पास झालं तर जोपर्यंत पास होत नव्हतं तोपर्यंत आंदोलन ह्या गोष्टी तर घडतच होत्या, पण जसं आता त्यांना एक टॅग लागणार होता, त्यांना विळखा बसणार होता, हे सगळ्यांसमोर जाहीर होत असतानाच लगेचच पश्चिम बंगालमधून आपण हा उद्रेक बघत आहोत आणि हा उद्रेक जर आज आपण इथे या आंदोलनामार्फत रोखला नाही तर ह्याची भयान भीषण परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि हे होऊ नये म्हणून बजरंग दल सदैव कार्यरत असतं आणि ह्या उद्देशाला सगळं समस्त समाजांनी, हिंदूंनी पण ह्याला सहयोग द्यावा एवढी सगळ्यांना विनंती आणि सरकारलाही विनंती आहे की लवकरात लवकर ही राजवट तिथे लागू व्हावी आणि ममता सरकार बरखास्त व्हावं.